मित्रांनो, नमस्कार. माझ्या अश्रूंची अक्षरे ह्या आठवणीतील पुस्तकातील पाचवा भाग आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्या धड्याचं नाव आहे माझ्या चोरीचा विजय. मी लहान असताना घरात गणपती बसवण्यासाठी एक पाट जे लागते, गणपतीचं पाट, ते आमच्या घरी नव्हतं. असं ते होतं पण ते जरा लंगडत होतं, म्हणून ते पाट काही आमची आई मला मिळू देत नव्हती. म्हणून ती पाट तयार करण्यासाठी आमच्या घराच्या शेजारच्या एका घरातून मी एक लाकडाची फळी चोरली त्यावेळेला अशी. आणि चोरली खरी, परंतु नंतर त्या चोरीचं काय झालं हे ऐका. आणि म्हणून मी त्या धड्याला नाव दिलंय माझ्या चोरीचा विजय. मी लहान म्हणजे साधारण पाचवी सहावीत असेल. महाराष्ट्राप्रमाणे कर्नाटकमध्ये देखील गौरी गणपतीचा सण तितक्याच भक्तिभावाने साजरा होतो. घरोघरी गणपती बसवण्याची प्रथा आहे. माझ्या घराच्या भोवतालच्या साऱ्यांच्या घराचा गणपती अत्यंत सुंदर असायचा. भोवताली आरास केलेले असायचे. नक्षीदार खास गणरायासाठीच बनवलेला पाटावर त्याची प्रतिष्ठापना व्हायची. चमकीदार कागदाचे दिमाखदार मखर देखील लावलेले असायचे. विविध फुलांनी लाईटांच्या माळा, देखण्या समईमधील दिवे, चांदीच्या ताटात दोन निरांजन, सकाळ संध्याकाळ आरती, गणपतीच्या पुढ्यात फलाफुलाने भरलेले ताट आणि पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी त्याचा शानदार निरोप, असा तो गणपतीचा आमचा गावातील सण. महाराष्ट्रातील बहुतेकांच्या घरी गणरायाला देवळीत न बसवता खास त्याच्यासाठी सजवलेल्या जागेत प्रतिष्ठापना करतात. परंतु आमच्याकडे मात्र सर्रास देवळीतच गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते आणि खास करून तिला गणपतीची देवळी म्हणून संबोधतात. घरात ती कायमची पवित्र जागा समजली जाते. त्या देवळीला साजेस असा एक पाट, काहींच्या घरी नक्षीदार कामं केलेले, काहींच्याकडे चारी बाजूला पितळी फुले लावलेले, तर काहींच्याकडे चौरंगासारखे सागवानी किंवा सिसवाचा पाट असायचा. त्यालाही त्या घरात गणपतीचं पाट म्हणूनच संबोधित असत. धार्मिक कार्याव्यतिरिक्त एरवी इतर कोणत्याही कामासाठी त्याचा वापर केला जात नसे. अशा त्या आठवणीतील गणपतीची दिवळी आणि गणपतीचा पाट.
गल्लीतील सर्वांच्या घरातील गणपती विविध स्वरूपातील मोठमोठेले अत्यंत देखणे असायचे, परंतु आमच्या घरच्या गणपतीचा सर मात्र कोणत्याच घरातील गणपतीला यायचा नाही. कारण आमच्या घरचा गणपती निराकार, कारण शिकाऊ कलाकारांच्या हाताने घडवलेला, आणि निरामय, कारण माणसांची वर्दळ नसलेल्या घरात बसलेला असतो, असे आमच्या आईचे ठाम मत होते. ही असली सगळी सजावट कशाला पाहिजे असे उलट मलाच तिने विचारायची. मातीच्या पणतीत त्याच्या समोर लावलेला दिवा अगदी 10 मिनिटं सुद्धा जीव धरून टिकण्याची आपली ऐपत नसल्याची तिला जरूर कल्पना होती. म्हणूनच इतरांच्या घरातील गणपतीप्रमाणे आरास करण्याचा माझ्या बालहट्टाला वरील तत्वज्ञानाने जीवनातील असहाय्यतेने आईचा विरोध असायचा आणि माझी समजूत देखील काढायची. आमच्याही घरात गणपतीची दिवळी होती. रंगीत कागद गोळा करून मी त्याची सजावट करीत असे, परंतु इतरांच्या घरातील पाटासारखा गणपतीचा पाट मात्र आमच्या घरी नव्हता. ही माझी एक मोठी खंत होती. भाद्रपदच्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी नक्षीदार पाटावरून पांचाळाच्या घरातून लोक आपापले गणपती घरी आणायचे. आमच्या घरातल्या गणपतीचा पाट मात्र एक ऐतिहासिक नमुना होता. उंदराच्या आकाराचा, धुराने माखलेला, काळामिट्ट झालेला, लंगडत्या पायाचा. अशा पाटावरून गणपती आणत असताना इतरांच्या हातातील पाट, गणपतीला ओढलेले कुंची, पुढे वाजवत असलेले घंटानाद पाहून मला ओशाळल्यासारखे वाटत असे. इतरांच्या लहान वयात देखील अनेक कामामुळे ज्या लोकांकडून शाबासकी मिळवली असायची, त्यांच्यासमोर केवळ एका केविलवाण्या दिसणाऱ्या गणपतीच्या पाटामुळे मला अंग चोरून जावं लागत असे. अशा प्रकारे गणपतीचा पाट हा मनातील रुखरुखता विषय घर करून राहिला होता. इतरांच्या घरातील पाटाप्रमाणे नक्षीदार नसला तरी तो एक नाका डोळ्याने देखणा असावा, एवढीच एक माफक इच्छा होती. परंतु माझ्या आईकडून ती इच्छा पूर्ण होणे सुतराम शक्य नव्हते. याची 101% खात्री देतो मी असं. माझ्या या इच्छापूर्तीसाठी एक अशी नामी संधी चालून आली.
अथणीतील आमचं घर अगदीच बोळात असून मुख्य रस्त्यापासून 3-4 वळणं घेतल्याशिवाय घरचं वास्तव्य दिसत नाही. साहजिकच आजूबाजूच्या 3-4 घरांच्या पाठमोऱ्या भिंती म्हणजे आमचा घराचा आडोसा. त्यातील एकांची भिंत पावसाळ्यात थोडी ढासळली होती. तर त्या घर मालकाने घर बांधण्यासाठी खांब, तुळई, वासे, दारं, खिडक्या हे सर्व बनवण्यासाठी लाकूड कापून आणून आत रचले होते आणि नेमकी त्या खोलीचीच भिंत ढासळल्यामुळे ती सगळी लाकडं उघड्यावर पडली होती. माझ्या स्वप्नातील गणपतीचा पाट मिळवण्यासाठी ही एक अत्यंत नामी संधी होती असा विचार माझ्या मनात आला आणि त्या लाकडाच्या ढिगाऱ्यातून एक फळी काढून त्याचा पाट बनवावा म्हणून भर दुपारी सर्वत्र सामसूम असताना त्या दगडा मातीच्या ढिगाऱ्यावर चढून हळूच एक फळी ओढून काढण्याचा प्रयत्न करीत होतो. परंतु माझा जीव अगदी लहान हो. त्या फळ्या एकमेकावर गुंतलेल्या, जड जड लाकडं एकमेकावर रचलेली, शिवाय कुणीतरी बघेल ही भीती. तरी जोर लावून फळी ओढताना ढिगाऱ्यावरील काही लाकडं धाडकन खाली पडली आणि त्याचा मोठा आवाज झाला. दुपारची वेळ, शांत वातावरणामुळे तो आवाज ऐकून त्या घरचे मालक वामन काका पळतच आले. माझ्या आईसहित इतर दोघे चौघे गोळा झाले. या कृतीत मी <laughs> रंगेहात पकडला गेलो होतो. रडायला लागलो. मी खात्रीशीर सांगतो की माझ्या त्या रडण्यामुळेच चोराच्या उलट्या बोंबा ही एक म्हण मराठीत तयार झाली असावी. तेवढ्यात वामन काकाने विचारले, काय करत होतास रे तेथे? इतक्यात माझ्या आईला या साऱ्याची कल्पना आली होती बरं का. मुडद्या, चोरी करतोस, अंगावर लाकडं पडली असेल तर मेला असतास की, म्हणत सर्वात देखत मुस्कट्यात दोन लगावलीच. अगं सोना, मारू नकोस मुलाला, मी विचारतो, थांब जरा, म्हणत वामन काका थोडे जवळ आले. अप्पाण्णा, खरं सांग, काय करत होतास? मी डोळे पुसत आईकडे एकदा नजर टाकून मी चटकन खरी हकीकत सांगून टाकली. तुमच्या घरातील गणपतीच्या पाटासारखा पाट मला करायचे होते आणि त्यासाठी फळी पाहिजे होती, असे मी भीत भीत सांगून पुन्हा शर्टाने डोळे पुसले. वामन काका आणखीन थोडे पुढे येत, एवढंच ना? बरं मला सांग, तुला कोणती फळी हवी? अहो काय विचारताय, अगदी माझ्या बापाचाच माल असल्यासारखा छाती फुगून मी निवडलेली ती फळी दाखवताच त्याने जमलेल्या एका इसमाकडून ती ढिगाऱ्यातून बाहेर काढली.
चल माझ्या संग, म्हणत ते सुताराकडे नेले. समोर बसून रंदा मारून पाट तयार करून घेतला आणि हसत हसत म्हणाले, "हे घे, तुझ्या झालं ना तुझ्या मनासारखं, जा पळ आता घरी." काय सांगू तुम्हाला, माझा आनंद गगनात मावेना. एखाद्या खेळाडूने आपल्या पराक्रमाला मिळवलेली ढाल मिरवत आणावी, तसा मी तो पाट घरापर्यंत मिरवत आणला. येथे मी जरूर चोरी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु गल्लीतील माझं वागणं, सर्वांच्या हातातोंडातून पडलेले ती कामं करणं आणि चोरीचं खरं कारण सांगणं या माझ्या वागण्याच्या जमेच्या बाजू होत्या. चोरी आणि त्याचं कारण व निरागसपणे त्याची दिलेली कबुली याचा विचार न्यायनिवाड होताना झाला पाहिजे. परंतु या गोष्टीची आणि गरिबीची कदर करण्यासाठी मोठी मानसिकता लागते. ती त्या काकाकडे होती हे महत्त्वाचे. ती त्या काकाकडे होती ही अत्यंत महत्त्वाचे. कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंट्स करून जरूर कळवा. नमस्कार.